राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेल्या पाकड्यांचे रक्त आहे या वादग्रस्त वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी तीव्र निषेध केला आहे. रोहा येथे पत्रकारांशी बोलताना तटकरे यांनी राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. तटकरे म्हणाले की संजय राऊत हा महामूर्ख माणूस आहे. राजकीय वैफल्यग्रस्त झाल्यामुळे ते वारंवार अशी भडकाऊ आणि दिशाभूल करणारी विधाने करत आहेत. त्यामुळे अजित पवारांवर केलेल्या त्यांच्या वक्तव्याचा मी जोरदार निषेध करतो. भारत पाक क्रिकेट सामन्याबाबत अजित पवार यांनी घेतलेल्या भूमिकेवर तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले. या देशातील 140 कोटी जनतेमध्ये वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात. क्रिकेट सामन्याबाबत जो निर्णय झाला तो योग्य स्तरावरच घेण्यात आला आहे, असे सांगत त्यांनी अजित पवारांच्या वक्तव्याचे समर्थन केले. राऊतांनी केलेली ही एकेरी टीका केवळ त्यांच्या राजकीय वैफल्याची लक्षणे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. अजितदादांवर अशा पद्धतीने टीका करणे हे राऊत यांचे मूर्खपणाचे लक्षण आहे, असेही तटकरे यांनी ठामपणे सांगितले. संजय राऊत हे वैफल्यग्रस्त विधाने कधी करू शकतात याचे उत्तम उदाहरण आहेत, असेही त्यांनी नमूद केले.